बेरोजगारी ही सध्याच्या तरुणांची मोठी समस्या आहे. दुसरी समस्या म्हणजे सिंगल लाईफ. कारण बायको मिळणं लांबची गोष्ट, गर्लफ्रेंड मिळणं फार महाग झालंय आणि पोरांना एक वेळ नोकरी नसेल तर चालेल, पगार कमी असेल तर जमेल, पण कोणीतरी आपल्याला सकाळी उठून गुड मॉर्निंग जानू लिहून पाठवणारी हवी. जाडी नको रे बारीक नको, लहान नको रे मोठी सुद्धा नको, पोरगी मात्र पाहिजे. हे सर्व ऐकताच कालच एक भन्नाट न्यूज कानावर आली, ती म्हणजे दोन सख्ख्या भावाने एका मुलीसोबत लग्न केलं. तुमचं मत असेल की आजकालची पिढी काहीही करू शकेल, पण हा काय आजकालचा ट्रेंड नव्हे बरं का. ही आहे हिमाचल प्रदेशमधील एक प्रथा. आता हे दोन भाऊ नेमके कोण आहेत आणि त्यांनी असं का केलं हे पाहायचंय तर मग हा व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. हिमाचल प्रदेशातील सिरमौर आणि किन्नौर आणि लाहोल स्पिती या जिल्ह्यांमध्ये तसेच उत्तराखंडाच्या काही भागांमध्ये हाटी जमातीमध्ये जोडीदार प्रथा शतकानुशतके चालत आली आहे. या प्रथेनुसार दोन किंवा अधिक सख्खे भाऊ एकाच मुलीशी लग्न करतात. ही प्रथा महाभारतातील द्रौपदीच्या पांडवांशी झालेल्या विवाहाशी जोडली जाते, म्हणून याला काही ठिकाणी द्रौपदी प्रथा असेही संबोधतात. उदाहरणार्थ सिरमौरच्या शिलाई गावात प्रदीप आणि कपिल नेगी या दोन भावांनी सुनीता चौहान नावाच्या मुलीशी लग्न केले. हे लग्न परस्पर संमतीने आणि पारंपरिक पद्धतीने तीन दिवस चाललेल्या उत्सवात पार पडलं. अशी लग्ने हाटी समुदायात संपत्तीच्या विभाजक टाळण्यासाठी आणि संयुक्त कुटुंबाची एकता टिकवण्यासाठी केली जाते. आता ही प्रथा कशी सुरू झाली ते पाहूया. हिमालयाच्या डोंगराळ भागात शेती हा उत्पन्नाचा प्रमुख स्रोत आहे. जर प्रत्येक भावाने वेगवेगळ्या मुलीशी लग्न केलं तर जमीन आणि संपत्तीचे विभाजन होऊन कुटुंब कमजोर होऊ शकतं. जोडीदार प्रथेमुळे संपत्ती एकत्र राहते आणि कुटुंबाची एकता टिकून राहते. या प्रथेत पत्नी परस्पर संमतीने दोन्ही भावांशी वैवाहिक नाते जोडते. सर्व मुले एकत्र पालकत्व स्वीकारतात, पण कायदेशीर पिता म्हणून मोठ्या भावाचे नाव नोंदले जाते. हाटी समुदायाला तीन वर्षापूर्वी अनुसूचित जमातीचा दर्जा मिळाला आणि या प्रथेला हिमालयाच्या राजस्व कायद्याअंतर्गत मान्यता मिळाली. आधुनिक काळात शिक्षण आणि शहरीकरणामुळे ही प्रथा कमी होत आहे. अनेक तरुण शहराकडे स्थलांतर करत आहेत आणि नव्या पिढीला या प्रथेची गरज वाटत नाही. तरी या शिलाईसारख्या गावांमध्ये ही प्रथा अजूनही जिवंत आहे. उदाहरणार्थ प्रदीप नेगी जलशक्ती विभागात काम करतात, तर कपिल परदेशात हॉस्पिटॅलिटी क्षेत्रात नोकरी करतात. तरीही त्यांनी परंपरेचा आदर राखत एकाच मुलीशी लग्न केलं. सुनीता चौहान यांनी सांगितलं की मला या परंपरेची माहिती होती आणि मी स्वइच्छेने हा निर्णय घेतला आहे. या प्रथेला सामाजिक आणि कायदेशीर मान्यता असल्याने गावकरीही याचे आदर करत असतात. हिमाचल प्रदेशातील जोडीदार प्रथा ही केवळ लग्नाची पद्धत नाही, तर ती एक सांस्कृतिक आणि सामाजिक व्यवस्था आहे, जी कुटुंब आणि संपत्तीला एकत्र ठेवते. जरी आधुनिक काळात ही प्रथा कमी होत असली तरी ती हाटी समुदायाच्या सांस्कृतिक ओळखीचा महत्त्वाचा भाग आहे. तुम्हाला ही प्रथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.